Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
Top mutual fund scheme तुम्हाला वेल्थ क्रिएट करून देतील का? खूप सारी लोकं टॉप Mutual Fund स्कीम गुगलला विचारतात किंवा चॅट जीपीटीला विचारतात आणि तिथं त्या लास्ट इयर बेस्ट परफॉर्मर ज्या असतात त्या स्कीम येतात. मग या स्कीम तुमच्यासाठी वेल्थ क्रिएट करतील का? असा ह्या व्हिडिओचा टॉपिक आहे. शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तो तुम्हाला भेटेल. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. आजचा विषय फार साधा सोपा आहे. टॉप Mutual Fund स्कीम किंवा best mutual fund scheme right now असं जर तुम्ही गुगलला टाकलं, सगळीकडे टाकलं तर पटकन येतात पाच सात दहा स्कीम टॉपच्या आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता. आता प्रश्न असा आहे की या ज्या काही टॉपच्या Mutual Fund स्कीम आहेत त्या तुमच्यासाठी वेल्थ क्रिएट करतील का? मित्रांनो, मी इथं काही स्कीमची नावं घेणार आहे. याच्यातलं कुठलाही फंड रिकमेंडेड नाही आहे. जर तुम्हाला गुंतवणूक करायची आहे तर तुमच्या जो काही फायनान्शियल ॲडवायझर आहे त्याचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. हे फक्त स्टडी पर्पज आणि समजवण्यासाठीचा कार्यक्रम आहे. क्लिअर? सो हे समजून घेणं गरजेचं आहे. सो काही स्कीमची नावं जर मी घेतलं, समजा एखादा Mutual Fund निवडताना आपण काय करतो, सिम्पल आहे. बरेचसे लोक जो बेस्ट फंड आहे एखाद्या कॅटेगरीमध्ये तो निवडतो. उदाहरण घेऊयात. उदाहरण काय की सध्या मिड कॅप कॅटेगरीचा बेस्ट फंड जर तुम्ही विचारला तर मोतीलाल ओसवाल या एएमसीचं नाव येतं आणि त्यांचा मिड कॅप स्कम फंड हा चांगला परफॉर्मन्स केलाय असं दिसतो. पण काही वर्षापूर्वी जर तुम्ही पाहिलं तर मिड कॅप कॅटेगरीमध्ये बेस्ट फंड जर टाकलं तर निप्पॉन इंडिया मिड कॅपचं नाव येत होतं किंवा H D F C mid कॅपचं नाव येत होतं की this are the best fund category कॅटेगरीमध्ये मिड कॅप कॅटेगरीमध्ये हे बेस्ट फंड आहेत असं. आणि आत्ता कोणाचं ते ऐकलं. आता बघा, हे मागच्या वेळेला बेस्ट होते, ते खाली गेलेले आहेत आणि हा आता बेस्ट झालेला आहे. पण याचा अर्थ असा आहे का मोतीलाल ओसवाल खाली येणार नाहीये? मागे हे बेस्ट होते, मग आत्ता बेस्ट नाही आहेत का? तर बघा मित्रांनो, हे फार महत्वाचं आहे की आता या दोन्ही फंडचा जर विचार केला तर याचा एन एन आणि एम एम आहे असेट अंडर मॅनेजमेंट जर विचारात घेतलं, निप्पॉन इंडियाचं चार हजार दोनशेच्या वरती आहे. मिड कॅप एच डी एफ सीचं पाहिलं तर नव्वद हजार ए आहे, नव्वद हजार करोड. आता याचं थोडंसं आहे ना मॅथमॅटिक्स जर करायचं झालं किंवा समजून घ्यायचं झाला विषय तर असा बनतो की एम समजा याचा जो आहे तो किती आहे, नव्वद हजार करोड पकडूयात, एक लाख करोड पकडू, एक लाख करोड. सोपं सोपं गणित करायला बरं. आता एक लाख करोड मधले पाच टक्के पैसे मला x Y Z A B C कंपनीमध्ये गुंतवायचे, ए बी सी कंपनीमध्ये गुंतवायचे आणि ए बी सी कंपनीचा जो मार्केट प्राइस आहे ती दोन हजार दोन हजार रुपये चालू आहे market price. In this circumstances एक लाख करोडचा एम आहे, त्यातले पाच टक्के जर म्हटलं तर फाय थाउजंड करोड, पाच हजार करोड इन्व्हेस्ट करायचे मला आता पाच टक्के म्हणजे याच्यामध्ये. आता मी जर पाच हजार करोड बायची ऑर्डर टाकली, कितीही लिक्विड असू द्या फंड स्टॉक, तरी सुद्धा डायरेक्ट तीन हजार प्राइस आहे. मार्केट प्राइस जर मी टाकलं तर डायरेक्ट पन्नास टक्केच वरती. का? तर पाच हजार करोड म्हणजे काही छोटी रक्कम नाही. मग हा फंड मॅनेजर कसा डिप्लॉय करणार? टप्प्याटप्प्याने डिप्लॉय करणार, हळूहळू हळू डिप्लॉय करणार. मग डिप्लॉय करता करता दोन हजाराला जो माल एक्वायर करायचा होता, ताब्यात घ्यायचा होता, तो माल विकत घेता घेता बावीसशे रुपये प्राइस येईल टप्प्याटप्प्याने. बावीसशे रुपये म्हणजे काय झालं की ten percent acquisition, average price समजा बावीसशे आली तर टेन पर्सेंटनी महाग ॲक्वायर केला. एएम वाढल्यामुळे काय झालं? महाग ॲक्वायर झाला. समजा आता तो काढायचा आहे, चार हजार प्राइस चालू आहे. इन this circumstances सुद्धा काय होईल? चार हजार जर मार्केट प्राइस चालू आहे आणि मी जर मार्केट प्राइसनी पाच दहा हजार करोड विकायचा विचार केला तर होऊ शकतं ही प्राइस डायरेक्ट तीन हजार येईल. मग फंड मॅनेजर काय करणार? हळूहळू हळूहळू तो माल काढणार. मग माल काढता काढता मी माईट बी माझं जे ॲव्हरेज एक्झिट आहे ते पस्तीसशे रुपयांनी होईल. हे उदाहरण आहे, समजून घेण्यासाठी आहे, असं ॲज it is पकडू नका. मग पस्तीसशे म्हणजे मला चार हजाराला जो माल काढायचा होता तो पस्तीसशेला निघाला. आता दुसऱ्या जी स्कीम आहे ती आहे पाचशे करोडची. एक लाख करोडचं आपण एक्झाम्पल घेतलं होतं एएमचं, पाचशे करोड. पाचशे करोडचे पाच टक्के म्हणजे किती? अडीच करोड रुपये, अडीच सी आर. आता दोन हजाराचा माल जर ॲक्वायर करायचा आहे, डिप्लॉय करायचे आहेत अडीच हजार करोड, अडी अडीच करोड, तर मे माईट बी दोन हजार दहा रुपये प्राइस जाऊस तर अडीच कोटीचा माल ॲक्वायर केलेला असेल. सेल करताना पण चार हजाराचा माल एकोणचाळीसशे नव्वद पर्यंत कदाचित सेल आउट झालेला असेल. म्हणजे काय होतं बघा, एएम कमी असेल तर पैसे डिप्लॉय करणं आणि पैसे काढून घेणं हे फास्ट होईल, लवकर होईल, हव्या त्या प्राइसला होईल. पण जेव्हा एएम मोठा झालाय तेव्हा कदाचित एक्झिट आणि एंट्री करताना थोडासा प्रीमियम जास्त भरावा लागू शकतो. फंड चांगला आहे, फंड मॅनेजर चांगला आहे, सगळं काही चांगलं आहे, स्टील ह्या गोष्टी करू शकतात. मग या केसमध्ये काय होतं, टी आर असतो, टोटल एक्सपेन्सेस रेशो. आता लोक काय म्हणतात की टी आर कमी, म्हणजे एक्सपेन्स रेशो जर कमी तर फंड बेस्ट. आता मग एक लाख करोडचं जरी टी आर बघितलं तर होऊ शकतं की वन पॉईंट ट्वेंटीच आहे, आणि याचं जर बघितलं तर may might be two point twenty five expense ratio, पण बेस्ट रिटर्न हा देईल, पण एक्सपेन्स रेशो जास्त आहे. बघा ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. मग आता उद्याच्या याचा पण जो एन ए व्ही आहे, तुम्ही जो आत्ता जो घेतलाय त्याचा पण एन ए व्ही काय होणार आहे किंवा त्याचा जो काही ए एम आहे तो पण काय होणार आहे, ग्रो होणार आहे. नाही माईट बी आज बेस्ट आहे तो उद्याच्याला असंच होऊ शकेल. हे बघा, खूप कॉम्प्लिकेटेड करण्यात काही पॉईंट नाही आणि जास्त जम्पिंग करण्यात पण जास्त काही मोठा पॉईंट नाही. जे आत्ता बेस्ट आहे ते कायमचं बेस्ट राहणार आहे का?
मे माइट बी नाही. आणि जर मे माइट बी नाही आहे, तर कोणत्याही टॉप फंडमध्ये तुम्ही पैसे टाकाल, पुढच्या वर्षीचे दुसरे टॉप येतील, त्याच्या पुढच्या वर्षी तिसरे टॉप येतील आणि मग तुम्ही काय करत राहाल? सारखं चर्निंग करत करत राहणार आणि चर्निंग करण्यामध्ये वेल्थ क्रिएटचं तर सोडूनच द्या, हेडॅक वाढेल आणि कदाचित वेल्थ क्रिएट करण्याच्या ऐवजी तुम्ही रोग क्रिएट करून, मानसिक रोग क्रिएट करून या मार्केटमधून निघून जाल. आले होते वेल्थ क्रिएट करायला, घेऊन गेले रोग, स्ट्रेस, टेन्शनवाला रोग, विचार करण्याचा भीतीचा रोग. मित्रांनो, हे असं नसतंय. जरा शांत पण बसायला लागतंय आणि सारखं टॉपर टॉपर म्हणत नसते बसायचं. काही वेळेला काही गोष्टी नाही करत प्रॉपर वेनी काम, काही वेळेला मागं पुढं होतं. आता कोणताही फंड जेव्हा तो मोठा होतो तेव्हा त्यामध्ये थोडाफार अंडर परफॉर्मन्स येणं साहजिक आहे, काही अडचण नसते. पण इन्व्हेस्टरला नेहमी त्याचा बेस्ट फंड हवा असतो. जे काही वर्ष आधी निप्पॉन मिड कॅप किंवा H D F C mid cap सोबत आले, ते काही वर्षांनी मोतीलाल ओसवाल सोबत होणार, म्हणजे इकडचे तिकडे गेले. यांनी काय विशेष फरक, मोतीलाल ओसवाल मिड कॅप आता बेस्ट आहे तर सगळे त्यामध्ये इन्व्हेस्ट करणार. खूप सारे इन्व्हेस्टर आले की फंडचा एन ए व्ही एम वाढणार, मग या फंडमध्ये थोडाफार अंडर परफॉर्मन्स येणार आणि मग आपण तेच करत बसणार. काय करत बसणार? ते मुन्ना भाई एम बी बी एस सारखं होणार तुमचं. फिर और कोई तो आ गया नया, कल इसके पीछे थे, आज इसके पीछे. तर जनरली डायरेक्टवाल्यांचा हा प्रॉब्लेम होतो. मग ही लोकं फक्त स्ट्रेस टेन्शनच घेऊन राहणार का? साहेब, मी तुम्हाला सांगू का गरीब लोक आणि श्रीमंत लोकांमधला फरक? मेरे गुरुने मेरे को कहा था, माझ्या गुरुने मला सांगितलं होतं की आयुष्यात जर तुला फार मोठं व्हायचं आहे ना, तर आहे ना डेलिगेशन शिक. सगळी कामं स्वतः नाही करायची, मेजरली कामं तू आहे ना डेलिगेट करायची. आणि जेव्हा तू डेलिगेट करायला शिकशील तेव्हा तू मोठा होशील. तेव्हा मला अर्थ नाही कळला, पण मला आज त्याचा अर्थ कळतो. मी श्रीमंत लोक, आता माझे बरेचसे मित्र आहेत, रोटरी क्लबवाले आहेत, हे आहेत ते, साला प्रचंड हुशार आहेत, पण फायनान्शियल ॲडवायझर आहे त्यांच्याकडं, सी ए आहे त्यांच्याकडं, प्रत्येक कामाला माणूस आहे, स्वतः काय नाही करत, सगळे येते त्यांना. कुठलंही काम करताना वकिलाचा सल्ला घेतील, याचा स- पैसे देतील त्याचे. So delegation is the key of success. मित्रांनो, हेच जर मी मिडल क्लास लोकांकडे पाहिलं तर त्यांना सगळी कामं स्वतः करायची आहेत. त्यांचा आठ तासाची ड्युटी त्यांनाच करायची, बॉसच्या शिव्या त्यांना करायची, घरातली भाजी पण त्यांनाच आणायची, दूध पण त्यांनाच आणायचं, सगळं त्यांनाच करायचं. Because कुठेतरी दोन रुपये वाचवायचे. साहेब, बचत करून श्रीमंती नाही मिळत. बचत काय करताय त्यांनी श्रीमंती मिळते. मी आहे ना, जुन्या काळात माझं किराणाचं दुकान होतं. <laughs> माझी आई आणि बायको पाहायची ते. सो मी आहे ना भाजीपाला आणायला जायचो, भाजीपाला पिंपरी मार्केटमध्ये. पिंपरी मार्केटमध्ये मी एकदा गेलो आणि बॅगा लावलेल्या होत्या, स्प्लेंडर होती माझ्याकडं, बॅगा घेतल्या. एका ठिकाणी गेलो, त्याला चौकशी केली सगळी काही आणि अ, त्याला म्हटलं, बाबा माझं दुकानाचा माल आहे, मला विकण्यासाठी घेऊन जायचं आहे, सो तू काय करता येईल ते कर. आणि माझ्याबरोबर अजून एक माणूस होता आणि मग ते त्यांनी ते रेट चौकशी केला आणि तो परत निघून गेला. मी जवळपास अ, अर्धा पाऊण तास गेला, माझं सगळं मटेरियल ते भाजीपाल्याचं विकत गेलात, सगळं विकत घेतलं. विकत घेतल्यानंतर बागा मी लावत होतो गाडीला, तोपर्यंत माणूस तिथं आला, जो चौकशी केली होती माझ्याबरोबर. अर्धा पाऊण तासानंतर आला. मला म्हटलं, तुम्ही टमाटे कसे घेतले? आता मला रेट माहीत नाही, पण त्यांनी दोन रुपये वाजवले होते. मी म्हटलं, वीस रुपये किलो घेतले. अहो म्हटलं, ते तिकडे कोपऱ्यात आहे ना, अठरा रुपये किलो मिळतात. I was shocked. ह्या माणसानी पाऊण तास देऊन दोन रुपये वाचवले होते. कदाचित त्याचं जे काम आहे, जर त्यांनी ते प्रॉपर केलं असतं, तिकडे पाचशे रुपये कमवले असते. मग याच्या पाऊण तासाची किंमत दोन रुपये. साहेब, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही बचत काय करताय? टाइम वाचवताय, त्रास वाचवताय, काय वाचवताय? मित्रांनो, इन्व्हेस्टिंगला तुम्हाला किती कळतं मला माहीत नाही आणि इन्व्हेस्टिंग जिथं तुमची वेल्थ क्रिएट होणार आहे, जिथं तुम्हाला श्रीमंती मिळणार आहे, तिथं दोन रुपये वाचवले आणि तिथं वेळ नको तेवढा घालवला म्हणजे तुम्ही फार ग्रेट वेल्थ क्रिएटर होणार आहे असं काही होणार नाही आहे. एक्सपेन्सेस रेशो असू द्या किंवा कुठेतरी ब्रोकरेज असू द्या, साहेब, चांगला बेस्ट ॲडवायझर शोधा. माझ्याकडेच या असं काही म्हणत नाही मी. चांगला शोधा मार्केटमध्ये, अडचण काही नाही. पण हे इन्व्हेस्टिंगचं काम डेलिगेट करा, कारण तुम्हाला कितपत माहीत आहे, काय काय कळतं हो तुम्हाला मार्केटमधलं? आता सध्या जी डी पी काय चालू आहे, इंडस्ट्रियल ग्रोथ काय, करंट अकाउंट डिप्रिशिएट किती आहे, फिजिकल अकाउंट डिप्रिशिएट किती आहे, सी पी आय काय आहे, don't know. मग कसं काय करताय? आर ओ ई काय असतं, आर ओ सी काय असतं, पी जी काय असतं, कळतंय? नाही कळत. इंटेलिजंट मनी कुठं चाललाय, काय करतोय, नाही कळत. डेलिगेट करा, सोपं काम आहे. आयुष्यात जास्त वेल्थ वेल्थ क्रिएट करायची आहे ना, तर delegation is the key of success. पटलं तर मला चॅट बॉक्समध्ये नक्की सांगा की खरंच श्रीमंत लोक सगळी कामं, झाडू त्यांना मारता येत नाही का हो? भाज्या त्यांना बनवता येत नाही का? सगळे कामगार असतात. ते काय वाचवतात? त्यांचा अनमोल असा वेळ वाचवतात आणि जे त्यात ते बेस्ट आहे, ज्या कामात ते बेस्ट आहे तिथे जातात. तुम्ही पण तुमच्या कामावरती फोकस करा, तिकडे ग्रोथ डबल टिबल पगार वाढेल. जिकडे तुम्ही इकडे वेळ घालवताय ना हे सगळं शिकण्यामध्ये, तेच तुमच्या स्किलमध्ये, तुमच्या कामातल्या स्किलमध्ये वेळ घालवा, तिकडे ग्रोथ प्रचंड होईल. इकडे वेळ घालून तुम्ही फक्त हेडॅक वाढवणार आहात. सो फिर से मैं आएगी. का असं होतं की आपण चांगल्याच्या मागं, चांगलं काय ते कळतच नाही, कारण तेवढा अभ्यासच नाही आपला, मग आपण त्याच्या मागे पळतो. साहेब, असं करून वेल्थ क्रिएट होत नाही. So that is very very important slide. एक गोष्ट नीट लक्षात घ्या, कोणताही फंड प्रत्येक वेळी बेस्ट फंड राहणार नाहीये. कधीही तो नंबर वनवर असेल तर कधी तो नंबर तीन चार पाचला पण असेल. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळी तुम्ही फंड बदलला पाहिजे. यापेक्षा तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे. काय प्रश्न विचारला पाहिजे की जो काही माझा फंड आहे तो मला माझ्या अपेक्षेएवढे रिटर्न देत आहे का? माझी अपेक्षा किती होती सुरू करताना? बारा टक्के, दहा बारा टक्के फेअर अपेक्षा होती. मग बारा टक्के आसपास आहे का? बाकीच्याने अठरा टक्के दिलेत, मग तिकडे मला बारा पंधरा मिळत आहेत का?
हा तुम्हाला कळलं पाहिजे. बरं, हा आत्ता बारा पंधरा येतो, नंतर देईल की अठरा वीस, कारण तो अठरावाला परत येईल का बारा पंधराकडे. सो फार महत्वाचा. जर देत असेल तर फंड बदलण्याचा काही अर्थ नाहीये. दुसरं म्हणजे तुमचा फंड कदाचित त्यावेळी बेस्ट फंड नसेल, पण एक फंड, एक बेस्ट फंड आणि तुमचा फंड यामध्ये नक्की किती रिटर्नचा फरक आहे हे तपासणं फार गरजेचं आहे. सतत फंड बदलत राहणे खूप धोकादायक आहे, कारण त्यामुळे कंपाऊंडिंगचा फायदा होणार नाही. म्हणून योग्य फंड निवडा, जर वेळ लागेल, पण हे खूप गरजेचं आहे. योग्य फंड कसा निवडायचा? स्वतः अभ्यास करत बसायचं, डोकं आपटायचं, जे येत नाही ते शिकायचं आणि वेळ वायाला घालवायचा, पैसे वायाला घालवायचे आणि नंतर अक्कल विकत घ्यायची. असं करायचं का? नाही करायचं. डेलिगेट करा. डेलिगेशन, तुमच्या आजूबाजूला खूप चांगली लोक आहेत, खूप चांगले ॲडवायझर आहेत, आर आय आहेत, त्यांना भेटा, त्यांच्याकडनं ॲडवाईस घ्या. आमच्यासारखी लोकं माहिती देतील, त्यांच्याकडनं माहिती घ्या. सो जर तुमच्याकडे कोणी नसेल तर नक्की खाली फॉर्म आहे, भरा आणि काम डेलिगेट करा. रिसर्च आम्ही करू, फंड हाऊस करतील, आम्ही तुमच्या पुढे मांडू. आत्मनिवडा एक बेस्ट काय ते. उगीच तुमचं डोकं लावण्यात वेळ वाया घालवणं आणि खरंच तुम्हाला कळत असेल तर काही हरकत पण नाही आहे. म्हणजे असं मी म्हणणार नाही की तुम्हाला सगळं कळतंय आणि मी उगीच तुम्हाला म्हणायचं की काहीतरी ॲडवाईस घ्या आणि हे करा. घेतली तर बेस्ट आहे, श्रीमंत लोक घेतात. मला असं वाटतं की तुम्ही पण घेतली पाहिजे. मी स्वतः पण ॲडवाईस घेतो. म्हणजे Finance मध्ये असताना सुद्धा मी फंड मॅनेजरशी डिस्कस करतो, फंड हाऊसशी डिस्कस करतो, what is the future, काय असणार आहे, कसं असणार आहे, त्यांचा व्ह्यू घेणं काय वाईट आहे? काहीच वाईट नाही, मला नाही वाईट वाटत. सो डेफिनेटली तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या मित्राला, नातेवाईकाला नक्की शेअर करा. मित्रांनो, ही एक जर्नी आहे जी आपण आपल्या भारतीय बांधवांसाठी अ, चालू केलेली आहे की ज्यांना माहिती नाही आहे आणि हे पॅसिव्ह इन्व्हेस्टिंगचं सगळ्यात बेस्ट इन्स्ट्रुमेंट आहे. So that's why we are here to tell you. आवडलाय तर लाईक शेअर करा, आमच्या मेहनतीला दाद द्या आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छांसह मदतीसाठी खाली फॉर्म आहे, तो फिल करा. माझी टीम तुम्हाला कनेक्ट करेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीसह. धन्यवाद.